मित्रांनो असं वाटायला लागलंय आता की खाल्ल्या घरी सकाळी वडिलांना पिशवी भरून इथून कपड्यासकट लावलं, ती चुकच झाली माझी. कारण खाली जाऊन सुद्धा वातावरण पेटलं म्हणजे जास्त. इकडं बघा आई पण आली, आईच्या तोंडून काय गोष्टी मला ऐकायच्या त्या तुम्हाला पण ऐकवतो सत्य परिस्थिती काय झाली ती. आणि वडिलांनी पण आईवर आरोप केलता की बाबा मला गोळ्या चारणार आहे ती झोपीच्या आणि काय काय अमुक तमुक लय माझा त्रास व्हायला लागलाय समजायला, असं प्लॅनिंग केलाय वगैरे. तर दोन तीन दिवस झालं, आठवडं झालं इकडं वडील होतं आणि वैतागून वैतागून तुम्हाला सांगतो जिंतीला गेलं तर जिंतीला पण ताईचं ब्लॉग बघितलं तुम्ही. आणि आज जेव्हा सकाळी मी ब्लॉगमध्ये बोललो की बाबा आई इकडे येत नाही काय वगैरे, तेव्हा आई पण इकडं आली या. तर आपण डायरेक्ट आईकडनंच काय गोष्टी आता तिथं गेल्यानंतर आपण हे काय केलं हे मी सांगत नाही, ते आईच्या तोंडून ऐका ना. आई का वैतागून इकडं आली की बाबा आता तिथं वडील गेल्यानंतर आता ग बसावणं. तर तिथं गेल्यावर ना आईच्या तोंडून म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो, बाकीचं आई बोलल. की म्हणलं की मी तिथं गेलो की मला कोणच बोला नाही, समजे होका होका तोंडाकडे नवीन माणूस आले म्हणून बघायला लागल्यात. वर गेलो पिशवी घेऊन, तर मला म्हणलं होतं की मी दारात पिशवी टाकणार आणि माघार येणार ना नाही राधो. पण आपा तुम्हाला सांगतो हे राधो हे आतमध्ये कृष्णाला भेटायला गेले तर आपा पण गेलं गेलं तर समजे तोंडाकडे बघायला लागले. म्हणलं तोंडाकडे मला कॉल केला, म्हणलं हे तर कोणाच्या घरी लावलंय मला तो. मी म्हणलं कोणाच्या घरी कुठे गेलाय, म्हणलं मला तर नवीन घरी आले आणि वाटायला लागले. संधी होका होका तोंडाकडे बघायला लागल्यात. म्हणलं कोण बोला नाही काय व्हाय नाही, कोण वळका नाही का, दहा महिने झालं मी गेलोय बाहेर. म्हणलं असं काय बोल ना का म्हणलं, म्हणलं आई बोलन. तर म्हणलं काय तुम्हाला सांगू आता, न सांगण्याजोग्या गोष्टी त्या. पण आता कसं आहे मोजक्याच तुम्हाला सांगतो मी, सांगतो या की माझी मला लाज वाटते लय झाले कुठं ना. <clears throat> तर आईवर तावकाला गेल्या गेल्या पोराचं जाऊ दे सुन जाऊ दे, तू तर माझी बायको आहे ना, तुला काळजी आहे का नाही? हा तुझं कॉल होतं मला काम करा करायचं, कुठंही नवरा कुठं जिताय का मेलाय का काय तुझं कळ. मग आई म्हणली मी व्हिडिओच्या माध्यमातून दिसताय की ताई पैसे जाताय, सोमा पैसे जाताय, फिरताय, मजा करताय, त्याच्यावरून ह्या दोघांची झोपली तिथं. आई म्हणली वाट वाटलंय करायला लागलं. मग मला काय ती सण झालं नाही, मी आपलं पिशवी घेतली सरळ आई इकडं आली. आई बरं
बोल का तिथं बी येऊन कालवा करायला लागलं. आम्ही भांडणाचे बेन बेन गबसतो या, आपलं वाटतं कुठं नादी लागावा. पोरं सोरं एक ऐकून घेते आणि सुन ऐकून घेते नाही का. तिथे येत्यात मग कामाला चाललो म्हणून जात्यात, कवा रातच्या बारा वाजताच येत्यात, कवा त्या सकाळ पहाटे पाच वाजताच येत्यात.
हम्म.
मग हाका मारत राहत्यात, पिऊ कुठं यान, दुर्गा कुठं यान, कृष्णा कुठं यान, पूजा उठली का, पांडू उठला. एवढ्या पाच वाजता चार वाजता उठते ती का लेकरं?
मग
आणि मला म्हणते उठ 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 उठ, तुला चलाय नाही काय जायचं, आणि हे कर आणि ते कर. आता एवढ एवढ्या पहाटे चार वाजता पाच वाजता उठून कोण काय करेन का? मी तेव्हा नका कालवा करू, झोपा. आलाय कामावर तर झोपा गप, कालवा कर नका. तर तसंच कालवा आणि पिऊ करून मोठ्याने हाक मारतात. ते लेकराला आवाज गेला की लेकरं उठते, ते लेकरं उठते ते आया उठते, आया उठले का वैतागतात लेकराला.
तू म्हणली होय कसल्या गोळ्या घालतील चारतील झोपून.
मग मी म्हणलं लय वैताग द्यायला लागलं, म्हणलं थांबा तुम्ही आज लय का कालवा करता, लय वैताग देताय म्हणलं, मेडिकलमधनं गोळ्या चालते म्हणलं झोपीच्या आणि चालते तुम्हाला म्हणले की मी.
हम्म. इथं येऊन मला सांगत होतं, म्हणलं ती बायको सुद्धा माझ्या जेव्हा उठली म्हणलं ती मला
काय मारायचं आहे तो मला जीवा उठायला झोपीच्या म्हणजे.
मला म्हणते की गोळ्या चारते तुम्हाला, कसा कालवा करता तीच बघती आज झोपीच घालते.
हां मी म्हणलं एक एक गोळी तर चालेल, दोन दिवस तर उठलं नाही पाहिजे. मला म्हणलं काय कायमची झोप येते काय मला.
हं.
<laughs> म्हणलं म्हणजे कालवा करायचा नाही तुम्ही, कशाला चारते मी उगं म्हणली आपाला बॅग घातलं, मला माहिती तर आहे तर कसल्या झोपीच्या गोळ्या. म्हणजे कालवा करायचं नाही, आलं तर आपलं झोपत्या नाही तर उशिरा यायचं, हाय या टायमाला यायचं. आठ वाजता सुट्टी होती ना त्यांना, मग आठ वाजताच यायचं, पाच वाजता चार वाजता काय यायची गरज आहे? यायचं यायचं गप झोपायचं नाही, गप झोपत नाही, कालवा करतात घरी.
बरं तिथं आता तिथं आल्या आल्या घरी कोण कोण होतं?
घरी सगळीच होती, म्हणून पांडुताच्या नादात होता आणि पूजा बी स्वयंपाक करत होती, मी पिऊला घेतलं होतं.
हा
आलं ना आम्हाला कुणालाच बोललं नाही, तर आलं इकडं तिकडं बघितलं, कृष्णा बोलला, कृष्णाला घेतलं जवळ आणि गेलं वरण वरण काय पिशवी ठेवली काय केलं कोणाचं, आलं खाली परत.
हा मला लगेच कॉल केला, मला म्हणलं कुठल्या घरी लावलंय मला तू,
काय नवीन घरी आलं तर काय कुठल्या घरी यायला कोण नाही बोलायला न माणसं बोललं की अजून भांडणं करतात.
काय इथं तर मला कोणच बोला नाही, जणू काय
माणसाला भे वाटतं, ते आपण बोललं तर एक शब्द बोलायचं, ते एका शब्दाला दहा शब्द करून नाद लावतात. माहिती ना आपा तुला कसलं ते आपा स्वभाव नाद लावतात मग भांडणाला.
पांड्या पण बोलला नाही का?
आज जवळ गेलं तर बोलतात, तिथं आपल्या कामाच्या नादात, कामाच्या नादात असलं तर बोल
म्हणलं कोणच मला बोला नाही, म्हणलं तुला पण लय जड झालंय, म्हणलं तिकडं पण येत नाही.
नाही, पण आता कामाच्या नादात असलं माणूस काम सोडून बोलू आणि बोलत तर ते नीट बोलतात का, लगे भांडणं काय बी बोलतात, काय बी बोलतात वसाकल्याने. मी तुम्हाला असं झालं काय, मी तसं झालं काय, मी एक ऐकून घेईन, एक पोरं ऐकून घेत का, पूजा घेईन का ऐकून, एक शब्द बोलत दहा शब्द बोलते ते. तिथं आलं तसं तिथे गेलं तसंच. माणसाने नीट राहावं म्हातारपणाला, कसली पोरं सोरं नीटनेटकी आहे ती सुना आहे त्या करते त्या घालते त्या खायला, मजेत राहावं मजेत खावा.
प्रियंका या पोरीला घे की ही रडती या.
कोण म्हणतंय का ह्यांना, कोण म्हणतंय का कामाला जावा आपाला, इकडे लेकरं इकडे राहावा, तिकडे लेकरं तिकडे राहावा, मजेत करावं खावावा.
आता कुठं गेल्या तुम्हाला सांगतो मी. तर तुम्हाला सांगतो इथं पण काय होतंय, गजर लावला ना मोबाईलचा, गजर वाजला की पहिलं दुर्गा उठती त्या गजरच्या आवाजाने.
झाडून घेत होते बाबू.
म्हणजे गजर लावला जातो, हिला पाठ शाळेला बस येते, हिला उठवण्यासाठी गजर लावला जातो, पण उठती गजर लावल्या वाजल्या वाजल्या दुर्गा ती उठून बसते. थोडा जरी टुंग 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 वाजले की लगेच ती उठून टाईटच बसती लगेच, आणि रडत बसली की मग ती आमचा गजर ते रडल्यावर मग आम्ही उठतोय. हे असलं या
आमचा आपाचा गजर आहे.
तर आपा तुम्हाला सांगतो, पूज पूजाला कॉल केलता, कुठे गेलेत म्हणजे
लय ताप देतात बाबा तिथं आल्यावर. कोण पूजा होईल? कोण आपा कुठे गेला तुम्ही? आपा कुठे गेला का पूजा कुठे गेली
आपा परत दुपारनं कुठं तरी गेलेत.
काय माहित नाही बाबा. मला लय वैताग द्यायला लागलं. मी काय म्हणलं तुम्ही कसं करा तसं करा, मी चालली सोमा करा. मग मी आली राग राग हे तुझ्याकडे.
मला कॉल केला आणि मला म्हणलं की काय ना, मी समजायला जड झालोय म्हणलं,
आपा जर झालं नाही तर आपण आपाला जर झालोय म्हणून आपला आपा आपल्याला भांडत्या सगळ्याला.
मी जड झालोय, मी बायकोला, मी तुमच्या बायकांना बांधतोय का म्हणलं, प्रियंकाला बांधतोय का पूजाला, मी माझं बायकोला बांधू का नको?
आपण थोडं बोललं की आपण नाद लागतच बाबा.
मी बायकोला बांधतोय, तिला तुमचा आरसाडा भेटतोय, तू आरसाडा द तू सपोर्ट करतोय, प्रियंका ही सपोर्ट करते म्हणून तर ती माझा फायदा घेते, मला ऐकत नाही, सरळ गेली आणि निघून म्हणली. मी बोलतोय डायरेक्ट म्हणली तुम्हाला कसं करा तसं करा, हेतून निघून गेली म्हणलं. आणि मी कोणासंग बोलू, जाऊ दे म्हणलं, ती गेली आणि तिकडल्या घरी, जाऊ दे म्हणलं जा, मी पण जातो कुठं जायचं तिथं. पूजा काहीतरी शूटिंगला हे चालल्या होत्या, तर तेवढं तुम्हाला सांगतो आपण कल्टी मारायची ती मारली. तिथं काय शूटिंगच्या नादात ह्यांना जायचं होतं म्हणून ह्यांनी लक्ष दिलं नाही, ही गेली. मग मला पूजेने फक्त सांगितलं की आत्या गेल्या की लगेच मामा एक दहा मिनिटात तर इथनं निघून गेलं पिशवी घेऊन. मी म्हणलं पिशवी घेऊन गेलं मग इकडं पण आलं नाहीत, मग गेलो कुठं?
काय कुठं जात नाही ते हिंडून फिरून कुठं जातात आपला आपा
ताईला कॉल केलता, ताई पण म्हणली इकडं आलं नाही तर आपा. आता गेलो कुठं? फोन लावतोय फोन उचला नाही, डबा द्यायचा आहे, प्रियंकाने डबा केला.
असं
मग मला असं वाटायला लागलं की आईला होतं हिथं तर हिथंच थांबू द्यायचं. ते पांडू कॉल करतोय, पूजा कॉल करते, कृष्णा शाळेत. म्हणलं एकदा जाऊन या तुम्ही हो, म्हणलं ही पिशवी ना, ही पिशवी न्या आणि तिथं आदळा. मग त्यांना काय वाटेल की बाबा सोमाकडं राहायला गेल्या तर पोरांना भेटाय, पिशवी घेऊन गेलं की माणसाला काय वाटतं की घर सोडून गेलं म्हणून काळजी वाटते, हा आणल्यात कपडे जात्यान येत्यान, म्हणून म्हणलं त्यांच्या समाधानासाठी तिथं पिशवी द्या आणि तुम्ही माझ्याकडे राहावा. ते दुसरंच एक आपा म्हणून पिशवी त्यांना आणि आपा इकडं. की मी म्हणलं नाही की बाबा इथून जा पे, त्यांचं किरकिर त्यासाठी मी म्हणलं तुम्ही जाऊ आपा. आणि ती गेलं ती तिथं पण तुम्हाला सांगतो गेले गेल्याच थोडं इकडं तिकडं बघितलं, कोणच बोललं नाही की आईवर ताव काढायला लागले. आई म्हणले तुमच्या तोंडाला तोंड द्यायला मला काय जमत नाही, मी जाते. चलत आली मधनं आई लगेच इकडं आली की मला सांगितलं. मी तर टेन्शनमध्ये तुम्हाला, मी आपण म्हणलं आई मला काय सांगू नको गड्या, आता जेव खापे झोप गड्या म्हणलं. आता तुम्हाला सांग संध्याकाळचे जवळजवळ पावणे अकरा वाजल्या. म्हणलं आता साय आय तुम्हाला सांगतो, आ, सकाळ कुठं जायचं ते पाट्या,
उद्या मोहोळला जायचं आहे.
उद्या मोहोळला जाणार आहे ते सकाळ सकाळ. तर आई म्हणली सोमा पांडूचा कॉल आलता की आई सकाळ सकाळी आम्ही मोहोळला जाणार आहे, इथं कृष्णाला शाळेत सोडायचं, ही ती स्वयंपाक करायचा. आई म्हणली मी पहाटे जाणार आहे. परत तुम्ही माणसानं की आई आलीच नाही अजून काय, म्हणून म्हणलं ब्लॉग तर बनवून घ्यावं. आता झोपली होती हो का, तर आईला म्हणलं आई तू उठ, मला जरा दोन शब्द बोलू दे, नक्की काय झालं. तर ही अशी परिस्थिती झाली आहे. तर तू काय आता ते बोल नको आपाला, तू पण बोल की गोडीत बोल की जाऊ दे येडे म्हणायचं, इकडल्या कानाने ऐकून तिकडे सोडून द्यायचं, काय का बोला ना होय.
अरे ऐकून ऐकून लगीन झाल्यापासून ऐकून ऐकून म्हातारी झाली, खबर ऐकून
मग तुला माहिती आहे ना आपल्या नवऱ्याची चाल कशी काय,
नाही नाही ऐकून ऐकून म्हातारी झाली मी, कवर ऐकू अजून.
लय उग ही करतात काय ना हो.
तुम्ही बी जरा सांगत जा की बापाला, आपा असं करणार का, आपा तसं करणार का.
सांगितलं की तू आता काय करायचं माहिती आहे, ती म्हणलं ना बोकाड गाभण, तो म्हणायचं दोन पाटर, बैल गाभण ए मोठं खिलारी खोंड होणार आहे, पण म्हणायचं नाही बैल का गाभण राहील, बोकाड गाभण असतं. मग ती लगेच तोंडाला तोंड लागते, म्हणतंय मग मला विरोध चलते काय, असं करायचं. काय करते आता येड्याच्या हातात द्यायचं वाढ कस तरी नादी लावायचं, हाय तर हाय म्हणायचं बा,
अजून येडं म्हणल्यावर मी म्हणतात मला येडं म्हणते काय तू.
हाय ना होयला होईच म्हणायचं. गाडवाला गोडा म्हणलं तरी म्हणायचं हीच न वरातीत गोडा लावायचा म्हणायचं, हीच गोडा म्हणायचं, पण म्हणायचं नाही गोडा पांढराच असतो, केसच लय असतात, वजी वाहतो का गोडा असं म्हणायचं नाही.
आज पुत्र तर होय होय
गाडवाला सुद्धा गोडा म्हणायचं. त्यांचं जर त्या शब्दाने तर समाधान होत असलं तर होय म्हणायला होय होय बरोबर काय जाते आपलं आहे.
मग होयच म्हणते की मी आज पुत्र होय होय म्हणे तशी तर गाड्या ढकलीत आणला या नाही का म्हणली होयच म्हणली की मी सारखी होय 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 होय. पण ती बारक्या लेकरांच करतात, काय करू मग मी तरी एका शब्दाला
जाऊ दे आता गाडवाला गोडा म्हण, ते गाभण तर गाभण असं कर गाड्या, त्याशिवाय पर्याय नाही आता. नाही तर ती काय होतंय मला विरोध चालतात म्हणतात लगेच.
कशाला आम्ही विरोध चालतोय, आपाच आम्हाला सगळ्या घरदाराला विरोध चालतात. आम्ही तर सगळ्या सगळीजण बिहून आहे आपण. आम तिथं आलं का आमचा दादाच होत्यात आपा. पूजेला तर खवं, त्या कृष्णाला खवं, मला काय तर म्हण, त्या पोरांना काय तर म्हण. सकाळी शंभूवरच ताव काढला, त्या शंभूला घेतलं खाली बोलून शंभूवरच ताव काढला.
आणि आता गेल्यात कुठं, आता काय करावं सांगा, आमचं काय चुकतंय. काळजी पोटी म्हणतोय की बाबा आईला तिथं गेल्यानंतर जरा त्या त्याचं शूटिंगवर लक्ष लागेल, आईला करमस पूजाला वाटण आलं बाबा पिशवी घेऊन आलं म्हणजे राग नाही. त्या काळजीपोटी मी हिथनं लावलो. यूट्यूब फॅमिलीचा गैरसमज होतो सोमाला लय जड झालं. मला काय नाही, मी फक्त म्हणलं त्या घरी तुम्ही राहू नका, नीट ऐका, त्या घरी तुम्ही राहू नका, त्या घरी फक्त तुमची पिशवी ठेवा, मग त्यांना आधार आपा येतंय आणि बाकी तुम्ही इकडे लगेच निघून या.
पिशवी लावायला फक्त म्हणलं होतं. काय
एक एक काम करतो, आपल्याला कपडे घे तू दोन पोशाख, दोन दोन ड्रेस घे, म्हणजे आपण समाधान होईल.
हा तुझ्याकडे पैसे देतो, तू जा आणि पाय तसलं घे.
नाही नाही तपलं तुझं आणि माझ्याकडे नको. आपण माझ्यावर पैसे घेते ना बिनकामी खर्चून टाकतात, कपडे बी घ्यायचे नाही त्यांना.
काय आपण माप मला ग डेअरी कुणीकडं कुठं काय
<laughs> सगळं घेऊन जा की मग आपाला, आपाला सगळं घेऊन जा.
काय नाही.
पांडूला दोन ड्रेस घ्याय सांगते, तू दोन ड्रेस घे, दोघ जण दोन दोन ड्रेस घे तो आपाला. आणि आपण समाधान करा म्हणजे आपण नीट राहत नाही, गुढीत येतात.
बरं काय प्रत्येक वेळेला तसले तर उगाच बारक्या बारक्या गोष्टीमुळे म्हणलं मित्रांनो सांगावं की बाबा आई आलती, वडील तिकडे गेलं, पुन्हा तिथनं पण कुठं निघून गेलं, परत माणसानं काय झालं काय तो प्रत्येक अपडेट देतोय मी तुम्हाला. बरं जाऊ दे, झोप नको उगं काय तरी. प्रियंका कुठं गेली बायको पण माझी काय की.